नमस्कार, रॉयल मराठी या यूट्यूब चॅनेलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज सर्व लाडक्या बहिणींसाठी एक महत्त्वाची घोषणा करण्यात आलेली आहे. नागपूरमध्ये झालेल्या Ladaki_bahin कार्यक्रमाच्या अंतर्गत महिला व बाल विकास मंत्री वर्षा सुनील तटकरे यांनी एक मोठी घोषणा केलेली आहे. तर ती घोषणा पुढीलप्रमाणे आहे. व्हिडिओ चालू करायच्या अगोदर मी तुम्हाला रिक्वेस्ट करतो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ लाईक करा. चला तर डिटेलमध्ये न्यूज पाहूया. तर सुरूच असलेल्या कार्यक्रमामध्ये मंत्री महोदयांनी असं सांगितलेले आहे की 50 लाख महिलांचे फॉर्म काही कारणास्तव रिजेक्ट झालेले आहेत, तरीसुद्धा त्यांना सप्टेंबरमध्ये फॉर्म परत भरण्याची संधी देण्यात येणार आहे. त्यामुळे आतापर्यंत 1 करोड 60 लाख महिलांना ह्या योजनेचा लाभ दिलेला आहे. तरी या योजनेपासून कोणतीही महिला वंचित राहू नये हा शासनाचा अंतिम उद्दिष्ट असून 2 करोड 50 लाख महिलांना ह्या योजनेचा आतापर्यंत लाभ देण्याचं टार्गेट सरकारने ठेवलेले आहे. तरी सर्व महिला बहिणींना विनंती आहे की जर आपले फॉर्म रिजेक्ट झाले असतील किंवा आतापर्यंत पैसे जरी आले नसतील तरीसुद्धा सर्वांनी एकदा आपले फॉर्म कन्फर्म करून घ्यायचे आहेत व फॉर्म रिजेक्ट झाला असेल तरीसुद्धा सप्टेंबरमध्ये आपण फॉर्म भरू शकणार आहात, अशी माहिती आपल्याला कालच्या कार्यक्रमातून मिळालेली आहे. तरीसुद्धा आपण आजच आपला फॉर्म चेक करावा व अधिक माहितीसाठी जरही कोणत्याही आपल्याला प्रॉब्लेम असतील तर 181 हा महिला व बाल विकास मंत्रालयाच्या अंतर्गत येणारा नंबर असून याच्यावर पण आपण कॉल करू शकणार आहात. त्याचबरोबर आपण व्हॉट्सॲपच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार यांच्यातर्फे एक नंबर स्क्रीनवर जो मी दिलेला आहे तो जाहीर करण्यात आलेला आहे. ह्या नंबरच्या माध्यमातून आपण व्हॉट्सॲपद्वारे Ladaki_bahin योजनेमार्फत किंवा योजनेअंतर्गत काही प्रश्न असतील, समस्या असतील तर आपण जाणून घेणार आहोत. तर सर्व महिलांना मी विनंती करतो की आपले फॉर्म, आपले पैसे आले नसतील तरीसुद्धा आपण चेक करायचं आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपलं फॉर्ममध्ये आपण अकाउंट नंबर जो लेटेस्ट दिलेला असतो तरीसुद्धा आपलं सीडिंग हे जुन्या कोणत्या बँकेत किंवा जुनं आपलं कोणतं अकाउंट असेल तर एकदा आधारच्या वेबसाईटला जाऊन आपल्याला हे सर्व चेक करायचं आहे आणि सीडिंग जिथे असेल त्याच अकाउंटमध्ये आपले पैसे येणार आहेत याची नोंद घ्यायची आहे. तरी आपले पैसे आले नसतील तरीसुद्धा आपण येणाऱ्या 15 तारखेपर्यंत सप्टेंबर महिन्यामध्ये वाट पाहू शकता किंवा 181 181 किंवा स्क्रीनवर दिलेला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा जो नंबर आहे व्हॉट्सॲप, त्याच्यावर आपण व्हॉट्सॲप करून अधिक माहिती घेऊ शकणार आहात. जर आपण सप्टेंबरमध्ये फॉर्म भरला असेल तर आपल्याला 4,500 रुपयाची रक्कम सरकारमार्फत एकदम 3 महिन्याची रक्कम जुलै, ऑगस्ट, सप्टेंबरची आपल्याला भेटणार आहे.
तरी आपण या योजनेचा लाभ घेण्यापासून वंचित राहू नये हे सरकारनं टार्गेट ठेवलेलं आहे. तर महिला भगिनींनो, अशाच नवीन नवीन माहितीकरता आणि येणाऱ्या हप्त्याची माहिती मिळवण्याकरता आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि हा व्हिडिओ आपल्या अन्य मैत्रिणीसोबत शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. आपले काही प्रश्न आणि असतील तर आम्हाला जरूर कळवा. धन्यवाद.